नमस्कार, मी महेश अंकुश चव्हाण, बोळी ग्रामपंचायत माजी उपसरपंच. आत्ताच खंडाळा या ठिकाणी गट विकास अधिकारी यांची गाठ घेतली. त्यांना अर्ज दिला की मागच्या मिटिंगमध्ये प्रोसिडिंगमध्ये सरपंच व ग्रामसेवक मॅडम यांनी कंपनीची नोंद केली. ती कंपनीची नोंद योग्यरित्या केलेली नाही. मासिक मीटिंग पंचवीस सॉरी अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मासिक मीटिंगमध्ये अर्ज न घेता अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ते प्रोसिडिंगला घेऊन त्यांनी मंजुरी दिली. आम्ही त्यावेळेस सर्वांना सांगितले की बाबा प्रोसिडिंग क्लोज करू नका, तो मिटिंगला विषय घेऊ नका, तरी त्यांनी प्रोसिडिंग क्लोज करून मिटिंगला घेतली. इथून पाठीमागच्या वेळेस पण आम्ही एक दोन वेळा त्यांच्या विरोधात अर्ज केला होता की बाबा चला, हे काम होते, गावचं होते, थांबवू आपण. तर प्रत्येक वेळेस जर त्यांनी मनमानी कारभार करून स्वतःचंच अस्तित्व पुढे नेण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी आम्ही आता कालच्याला जिल्हाधिकारी तसेच सी ओ मॅडम यांच्याकडे अर्ज देऊन आलेलो आहे. आज गटविकास अधिकारी यांना पण अर्ज दिला. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की अर्जाची सगळी पाहणी करून पुढील चौकशी आम्ही करून घेतो आणि योग्य तो निर्णय देतो. ह्याचबरोबर जो अर्ज करत असताना नऊ सदस्यांची बॉडी आमची, त्यात सहा सहा सदस्य आम्ही आहे. हा विचारात न घेता पूर्णपणे केलेला आहे. ह्याच्या पाठीमागं कोण लागेबांधे आहेत त्याची पण चौकशी व्हावी एवढीच विनंती.
मी सरपंच प्रशांत सूर्यकांत खुटे, ग्रामपंचायत बोळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. दोन दिवसापूर्वी आमच्या उपसरपंच मॅडम आणि सदस्यांनी एक बाईट दिली होती. ती अशी होती की सुहाना मसाला कंपनी संदर्भात जी नोंद करण्यात आली होती ती नोंद चुकीच्या पद्धतीनं किंवा त्यांना विश्वासात न घेता ती नोंद करण्यात आलेली आहे. तर त्यांचे जे जे पॉईंट्स आहेत त्या त्या पॉईंट्सवरती मी एक उत्तर देतो. त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आरोप केला होता की विश्वासात न घेता मनमानी पद्धतीनं ग्रामसेवक आणि सरपंच कार्यभार करतात. तर हे हे जे आरोप आहेत हे आरोप राजकीय द्वेषापोटी त्यांनी आरोप केलेले आहेत. ह्याच्यात कुठलंही तथ्य नाही किंवा मी त्याला साधारण जास्त महत्त्व पण देत नाही. दुसरा त्यांनी केला होता की अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसच्या मासिक मीटिंगमध्ये कंपनीच्या नोंदी संदर्भात विषय न घेता तो प्रोसिडिंगला वडला. आपल्यासमोर मी सुहाना मसाला कंपनीची फाईल ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अठ्ठावीस दोनला अठ्ठावीस दोनला जे जे सदस्य उपस्थित होते त्यांच्या प्रोसिडिंगला किंवा त्यांच्या <clears throat> ह्याच्यावरती हजेरीपटावरती जे असते ना त्यांच्यावरती सह्या वगैरे आहेत त्यांच्या, ते तुम्ही बघू शकता.
मला वाटते त्याचा तेरा तेरा मुद्दा क्र मुद्दा क्रमांक तेरा किंवा विषय क्रमांक तेराला तो सुहाना कंपनीचा विषयीचा ठराव घेतलेला आहे.
त्यांची हजेरी.
ठीक आहे, तर त्या हजेरीचं त्यांनी दाखवलं, तो विषय घेतलेला आहे तेरा नंबरला. त्या विषयामध्ये सदर कंपनीचा रीतसर आम्हाला अर्ज आला होता. आता त्या अर्ज आम्ही त्या ह्याच्यात पण जोडलेला आहे, मीटिंगमध्ये पण वाचन केलं. त्याचे अर्ज तीस जानेवारीला आला आहे, म्हणजे एकतीस जानेवारीला एकतीस जानेवारीला पण एकतीस जानेवारीची मीटिंग संपल्यामुळं आम्ही तो पुढच्या मिस मा मासिक मीटिंग फेब्रुवारीच्या मासिक मीटिंगला घेतलेला आहे.
अर्ज कधी आलाय? एक हं, हं.
एवढंच आहे. दुसरं दुसरं त्यांनी सांगितलंय की बाईटमध्ये त्यांचं असं होतं की सरपंचांनी व्हॉट्सअपवरती अर्ज आलेला. हां, व्हॉट्सअपवरती अर्ज आलाय, पण लेखी स्वरूप सॉरी फिजिकल स्वरूपात पण त्यांचा ग्रामपंचायतमध्ये आपल्या दप्तरी अर्ज आलेला आहे.
हां हां. हं, हं,
आता डिजिटल इंडिया आहे, make in India, digital India, पंतप्रधान मोदी साहेबांनी त्याचं हे केलेलं आहे सुरुवात.
हं,
तर आपण पण आता खेडेगावातून सुरुवात करायला हवी. ठीक आहे. हां, नोंद जर व्हॉट्सअपवरतीच घ्या असंही त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, नोंद व्हॉट्सअपवरतीच घ्या तर ते पुढं भविष्याचं झालंच.
हं.
ठीक आहे, तर तेही करता येईल. कम्प्युटर यायच्या वेळेस राजीव गांधीच्या काळात कम्प्युटर यायच्या वेळेस पण विरोध झाला होता, पण आज कम्प्युटर आपण ॲक्सेप्ट करतोय.
बरं का, आता त्यांचा एक आरोप होता की ते मासिक मिटिंगला सूचक अनुमोदक नसताना त्यांची नावं टाकले गेले, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सूचक अनुमोदक हा कॉमन भाग असतो.
ते स्वतःच आहे. स्व नाही नाही स्वतःच आहेत ते.
हां,
सरपंच स्वतःच आहे त्या विषयाला.
आहेत का?
विषयाला तुम्ही प्रोसिडिंगला बघा,
प्रोसिडिंगला कोणाची नावं टाकलेली नाही तसं.
ठीक आहे.
अध्यक्ष सो यांच्या विषयाने तो ठराव झाला आणि तो ठराव सर्वांनी पास. सूचक अनुमोदक नाव नाहीच आहे त्यांचं.
आणखी त्यांचा दुसरा आरोप आहे की ते अ, कंपनीच्या मोजमापामध्ये अ, तफावत आहे म्हणून.
हां, आता कंपनीचे तुम्हाला सगळे पेपर आहेत. ठीक आहे, कंपनीचे पेपर सगळे आहेत. कंपनीने जे जे आम्हाला पेपर दिले त्यावेळेस आम्ही मोजणी केली. मग ज्यावेळेस आम्हाला ग्रामसेवक मॅडम आमचे स सदस्य आहेत, दोन कर्मचारी, आणि आम्ही उपसरपंच मॅडमला फोन केला, पण ते चुकून त्यांच्या मिस्टरांनी फोन उचलला.
कर्मचारी.
हं.
ते म्हणले आम्ही बाहेर आहोत, आम्ही मोजणीला काही येऊ शकत नाही.
आता दुसरा मुद्दा असा की त्यांनी त्या बाईटमध्ये उपसरपंचांनी असं सांगितले की गावामध्ये चर्चा आहे की आर्थिक देवाणघेवाण.
जक्की आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणजे ते आर्थिक देवाणघेवाण झाली म्हणजे ग्रामपंचायतचा फायदा झाला त्याच्यात.
हं, हं,
वैयक्तिक सरपंच आणि ग्राम ग्रामसेवक यांचा काही फायदा झालेला नाहीये किंवा त्याच्यात त्याचा काही हस्तक्षेप नाहीये. ठीक आहे, ग्रामपंचायत आज तागायत ग्रामपंचायतल्या कमर्शियल नोंदी ह्या ग्रामपंचायतमध्ये नव्हत्या, आमच्या बॉडीने त्या नोंदी ओढलेल्या आहेत आणि त्यांचं वसुलीचंही काम चालू आहे.
हं.
ग्रामपंचायत चालवत असताना इतर गोष्टींकडे लक्ष देत असताना ग- ग्रामपंचायतमध्ये आम्हाला पैसे शिल्लक आहेत नाही आहेत किंवा काय खर्च करायचा आहे, कसा खर्च करायचा आहे, तर पैशापोटी असतं. जर एवढ्या स्वरूपाचा महसूल जर ग्रामपंचायत असेल तर का नाही सरपंचांनी तो निर्णय घ्यावा किंवा सरपंचांनी ते व्यवस्थित मार्गदर्शन करून किंवा ग्रामसेवकच्या मार्गदर्शन करून आपण त्या नोंद ओढलेली आहे आणि सदस्यांची त्याच्यात परमिशन आहे मासिक मिटिंगच्या ह्याच्यात, ह्याच्यात काय असं आहे. आणि रीतसर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना कराचं मागणी बिल दिलेलं आहे, त्यांना रीतसर आम्ही पावती दिलेली आहे, रीतसर त्यांचा चेक आल्यानंतर ग्रामपंचायतच्याच अकाउंटला जमा झालेला आहे. हा, ह्या व्यतिरिक्त जर त्यांना वाटत असेल की बाबा कंपनीकडे काही पुरावा आहे की सरपंच आणि ग्रामसेवकाला आम्ही ह्या आकसापोटी काहीतरी दिलेला आहे, तर तसा पुरावा सादर करावा त्यांनी.
ठीक.
आता या तक्रारी संदर्भात वरिष्ठ कार्यालयांकडून आपल्याला काही विचारणा झाली का आणि आपण त्याला कशा पद्धतीने सामोरे जाणार आहे?
वरिष्ठ कार्य वरिष्ठ कार्यालयाकडून अजूनपर्यंत तुर्तास आम्हाला काय आलेलं नाहीये आणि वरिष्ठ कार्यालयाकडून जर विचारणा झाली तर आमचा अहवाल आम्ही सादर करू आणि त्यामध्ये वरिष्ठ कार्यालय काही मार्गदर्शन सुचवलं तर आम्ही त्याचं स्वागत करू.
ठीक आहे.